अखेर त्या दुकान व घरावर चालला धामणगाव नगर परिषदेचा बुलडोझर. धामणगाव नगर परिषदने एका परिवाराला भर पावसात केले बेघर. माजी नगराध्यक्ष नवीन कनोजिया यांची प्रतिक्रिया. धामणगाव रेल्वे दत्तापूर पोलीस स्टेशन जवळ काही दुकाने व घरावर अतिक्रमण काढण्याची कारवाई आज गुरुवारी नगर परिषद धामणगाव रेल्वेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक पूनम कडवे व दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताटोड यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. दत्तापूर पोलीस स्टेशन जवळील नगर परिषदच्या हद्दीतील जागेवर पतलिया कुटुंबाने अतिक्रमण केले होते. गेल्या 30 वर्षापासून हे कुटुंब त्या ठिकाणी वास्तव्याला असल्याची कुटुंबियांनी सांगितले. या कुटुंबात एकूण 6 सदस्य आहे. तसेच त्यांच्या बाजूला काही नागरिकांनी दुकाने टाकून आपला व्यवसाय उभारला होता. आज नगर परिषदेच्या वतीने हे अतिक्रमण काढण्यात आले. त्या परिसरातील घर व दुकाने बुलडोझरच्या साहाय्याने काढण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी पूनम कोळंबे, नगर परिषद कर्मचारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. तसेच यावेळी दत्तापूर पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावला होता. या अतिक्रमण कारवाईवर धामणगाव नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष नवीन कनोजिया यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की, धामणगाव नगर परिषदने एका परिवाराला भर पावसात बेघर केले. ही कारवाई चुकीची आहे असं त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं आहे.
नगर परिषद धामणगाव रेल्वेनी एका गरीब परिवाराला अत्याचार केल्यासारखा केलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, ज्या ठिकाणी कोणी राहत असेल, 12 वर्ष त्याला पूर्ण झालेली असेल, तो घरमालक असा तो मानला जाईल. परंतु आज नगर परिषदेने भर पावसाळ्यात त्यांना बेघर करून हे नगर परिषदेचा उपक्रम चुकीच्या पद्धतीने चालवला असं माझं मत आहे. अनेक धामणगावात अनेक ठिकाणी अतिक्रमण आहेत, पण हेतुपुरस्पर एकाच परिवाराला आणि एकाच ठिकाणी करून नगर परिषदेने आपल्या अकलमंदीचा हे परिचय दिलेला असं माझं मत आहे.
तुम बदल गए नहीं.
भाई.
पेपर में डालेंगे बाबा.
तो तुम अधिकारी हो तो आना ही पड़ेगा ना. हाँ, कर्मचारी हो ना तुम.
मी तुम्हाला खाली करून खाली करून
लगेच तुम्ही बदलल्या म्हणजे किती झालं रातभरात? आम्ही तुमच्या भरोश्यावर राहिलो ना, तुम्ही 10-15 दिवसाची मुदत दिल्यावर.
मी असं म्हटलं नाही.
आम्ही तुम्ही तर पीएला तो म्हटलं ना, असं पीएला म्हटल्यावर तुम्ही बदलून राहिले.
मी कोणालाच म्हटलं नाही की मी 15 दिवसाची मुदत देते. तुम्ही त्यांना आत्ता पण फोन लावून विचारा. मी त्यांना म्हटलं नाही की मी 15 दिवसाची मुदत देते. मी त्यांना म्हटलं की कार्यवाही त्यांचा आज सकाळी पण फोन आला होता.
असं थंब पण टाकलेला आहे तुम्ही, ठीक आहे ओके म्हणून मोबाईलवर.
कुठे टाकला?
मोबाईलवर.
काय टाकलं?
कुछ भी अरेंजमेंट लगाते थे, कहीं जाते थे, लेकिन आपने 10-15 दिन से तो एग्जाम के वजह से समय दिया था, एग्जाम के वजह से समय दिया था.
टाइम दिला म्हणते ना त्याने, तिच्याजवळ मैसेज आया सब है उसके पास में.
ठीक है, चलो, हो गया ना?
वो थोड़ी वो ताले के लिए लाया मैंने बुला.
लेना ही भाई.
काय तू रहते रहने दो, उससे फायदे ले लो.
हाँ.
ड्रायव्हर कुठं ड्रायव्हर?